वनविभागाच्या ताब्यात असलेली तिलारी प्रकल्पग्रस्तांची जमीन चंदगड पाटबंधारे विभागाकडून परत करावी अशी मागणी करत गुळंब परिसरातील शेतकऱ्यांनी पाटणे वनविभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांना धारेवर धरलं. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.
वनविभागानं चंदगड तालुक्यातील तिलारी प्रकल्पाअंतर्गत असलेली गुळंब परिसरातील काही शेतजमीन पाटबंधारे विभागाला लीजवर दिली होती. सध्या ही जमीन पडीक आहे, पण त्या जमिनीचा कर आम्ही भरतो, त्यामुळे ती जमीन वनविभागानं आम्हाला परत करावी या मागणीसाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली गुळंब इथले शेतकरी आक्रमक झाले होते. गुळंब गावातील महिलांसह सर्वांनी एकत्र येऊन थेट जमिनीचा ताबा घेतला आणि ट्रॅक्टरनं जमीन नांगरण्यास सुरुवात केली. त्यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना रोखलं, त्यामुळे वनविभागाचे कर्मचारी आणि शेतकरी यांच्यात जोरदार वादावादी झाली. अखेर वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची बैठक घेऊ असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी लाडकू दळवी, लक्ष्मण दळवी, दत्तात्रय दळवी, निंगू दळवी, पांडुरंग प्रधान, पांडुरंग दळवी, सोमनाथ दळवी, भिवाजी पवार, गणपत दळवी, सुरेश दळवी यांच्यासह महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.